या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
संसद ताब्यात घ्या, पण मित्रपक्षांचाही मान राखा, गजानन कीर्तिकर यांचा भाजपला टोला. केसरकरांकडून पर्यटन रोजगाराचे गोड गुलाबजाम, ठाकरे सैनिकांचा आरोप. आणि काजू दराचा फॉर्म्युला सक्सेस होणार का?
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
गोकुळ सोबत गोकुल.
अर्ज भरायला सुरुवात झाली तरी महायुतीचा उमेदवार ठरत नाही. मात्र केसरकर न ठरलेल्या उमेदवाराला 1 लाखाचं मताधिक्य देण्याची वल्गना करत आहेत. भाजपवरती तर केसरकरांच्या घरात बसून पत्रकार परिषद घेण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. दीपक केसरकर यांनी केवळ पर्यटन रोजगाराचं गोड गुलाबजाम जनतेला दाखवलं, प्रत्यक्षात काही केलं नाही, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील तालुका प्रमुखांनी केली. पाहूयात.
निवडणुकीचं बिगुल वाजून 15 दिवस होत आले आणि या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला उमेदवार देण्याची सुद्धा हिंमत आज सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होत नाही. याचाच अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या ताकदीने 2019 साली होती त्याच ताकदीने आजही उभी आहे, हे त्रिवार सत्य आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या मतदारसंघासाठी ह्यांनी कितीही नौटंकी जरी केली, आमच्याकडे रस्सीखेच आहे का आहे, पण यांच्याकडे कोणत्याही प्रकारची रस्सीखेच नसून ह्यांची हिंमत होत नाही आहे की विनायक राऊतांसमोर लढण्याची, ही आज वस्तुस्थिती त्यांनी मान्य करावी. आणि तदनंतरच या मतदारसंघाचे जे निंदे गटाचे आमदार आहेत आणि जे मंत्री म्हणून आज मिरवत आहेत त्यांनी नंतरच आपण या मतदारसंघामध्ये किंवा ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाचं मताधिक्य घेऊ की 2 लाखाचं मताधिक्य घेऊ हे नंतरच त्यांना समजेल. कारण आपण आपली मतदारसंघाची उमेदवारी आणि आमदारकी वाचवण्यासाठी जी दहशत ह्या जिल्ह्यामध्ये होती त्या दहशतीच्या पंखाखाली आज लपण्याची वेळ त्यांच्यावर आज आलेली आहे.
ही आज वस्तुस्थिती संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि राज्याला सुद्धा ज्ञात आहे. कारण ह्याच माणसाने गेली सातत्यानं मागची 10 वर्षाचा जर विचार केला तर दहशतवाद दहशतवाद म्हणून ज्यांच्या विरोधामध्ये डंका पेटत होते त्यांच्या पंखाखाली जाऊन लपण्याशिवाय यांच्याकडे आता पर्याय उरलेला नव्हता. कारण यांनी त्यांच्या पंखाखाली राहिल्याशिवाय त्यांना उद्याच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये नुसती उमेदवारी जरी मिळवायची असेल तर त्यांचेच पंखाचा आधार घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळीस त्यांनी ह्या मतदारसंघासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी राणेसाहेबांचं नाव लावून धरलेलं आहे. ही वस्तुस्थिती ती केव्हाही नाकारू शकत नाहीत, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे. त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये दिलेली आश्वासनं, आजची सिंधुदुर्गातील सिडकोने जमीन हस्तांतरणातला घातलेला घाट या संदर्भामध्ये एकही ब्र या विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी काढलेला नाही. कारण ज्यांनी ह्याच्यापूर्वी या मतदारसंघातील जनतेला पर्यटनाचे गोड गुलाबजामुन देतो म्हणून जे दाखवत आहेत ते अद्यापर्यंत पर्यटनाच्या माध्यमातून कुठलीही परिस्थिती आपल्या वेंगुर्ला असेल किंवा इतर मतदारसंघातील गाव असतील यामध्ये कुठलाही बदल घडून आलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. ही वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये असेल जे काय मताधिक्य मिळेल ते एक नंबरला विनायक राऊत साहेबांच्या पाठीमागे असेल असा माझा ठाम विश्वास आहे.
या नेतृत्वाच्या विरोधात आहे. त्या ठिकाणी जे रस्ते, पाणी, वीज या ज्या योजना होत्या त्या माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून ज्यावेळी निधी मंजूर झाला होता आणि तो मोठ्या प्रमाणात आज खर्च केला जात आहे, त्यामुळे त्याचं श्रेय हे दीपक केसरकरचे नसून ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं श्रेय आहे. त्यामुळे दीपक केसरकरच्या माध्यमातून जी आज त्यांनी दिलेली आश्वासनं ती आज फोल ठरलेली आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या दोडामार्गातील आडाळी MIDC त्यामध्ये अक्षरशः 10 वर्ष झालेले आहे. त्या 10 वर्षामध्ये एकही उद्योगधंदा तिथे आलेला नाही. स्थानिक आमदार असून त्या ठिकाणी ते अपयशी ठरले असल्याचा मी या ठिकाणी आपल्याला आरोप करतोय. त्यांच्यावर अनेक रोजगार उपलब्ध करण्याची जी आश्वासनं दिलेली आहे ती संपूर्णपणे फोल ठरलेले आहेत. आणि आज मी त्यांना विचारू शकतो की आडाळीसारख्या MIDCमध्ये मध्यंतरी अनेक कोटी कोटीचे आश्वासनं दिली होती, उद्योगधंदे आणणार, हे आणणार, परंतु आता निवडणुका जवळ आल्या तरीही त्यांचं कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष जे आमदार उमेदवार होते त्यांनी जिंकून येण्यासाठी दीपक केसरकर यांना किती घासाघासी करावी लागली हे आपण सर्वांना ज्ञात आहे. परंतु ज्यावेळेस जस्ट शिवसैनिक जर नसले, जे कट्टर शिवसैनिक नसते तर आज दीपक केसरकर आमदार नसते. या सर्वांचा विचार करता दीपक केसरकरांनी केलेले जे वल्गना आहे की आपण 1 लाख मताधिक्य मिळवून देतो, हे शक्य होणार नाही. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातून आमचे विद्यमान खासदार साहेब मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी त्यांना आम्ही मताधिक्य देऊ आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये ते हॅट्रिक निश्चित करतील.
महायुतीच्या उमेदवारांचा म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झाली. आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी फॉर्म भरायची सुरुवात झाली तरी सुद्धा आज महायुतीला उमेदवार जाहीर होत नाही आणि शिंदे मिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते 1 लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणून जाहीर करतायत. पहिला उमेदवार जाहीर करा आणि नंतर मताधिक्य किती मिळवणार आणि किती जनता तुम्हाला देणार हे कळेलच. खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेली 2 वर्षापूर्वी, 2 ते 2.5 वर्षापूर्वी गद्दारी करून सत्ता स्थापन केली गेली. ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं षडयंत्र घडवण्यात आलं सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता बसल्यानंतर गेले अनेक 2 वर्ष सत्ता असताना हे भांडत होते, मी विकास करतोय, प्रत्येकजण सांगत होता मी विकास करतोय. नारळ फोडायला गेले भाजपवाले, नारळ फोडायला जाणार तर त्याच्या अगोदर जाऊन दीपक केसरकर नारळ फोडत होते आणि केसरकर जिथे नारळ फोडायला जाणार तिथे भाजपवाले सकाळीच जाऊन नारळ फोडत होते. ही या मतदारसंघाची, सावंतवाडी मतदारसंघातली परिस्थिती होती. आज कबुलातदारांचा प्रश्न केसरकर सांगत होते मी सोडवतोय, तर राजन तेली तिकडे सांगत होते मी सोडवतोय म्हणून. म्हणजे श्रेय लाटण्याचं काम त्यावेळी होत होतं. मात्र निवडणुका झाल्या की यांचं मनोमिलन होतं.
पण हे सर्व जनतेच्या लक्षात येतं की जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, ह्या सिंधुदुर्गच्या विकासासाठी हे कधी एकत्र आले नाहीत, तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. त्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य ह्यांचं स्वप्नच राहील हे या निमित्तानं सांगतो. आज खरं तर दीपक केसरकर रेटून खोटं बोलत आहेत प्रत्येक वेळी. म्हणजे आज तर प्रवेश त्यांना म्हणजे आमचे कोणी कार्यकर्ते नव्हते, परंतु ते सुद्धा प्रवेश दाखवायची त्यांच्यावर केविलवाणी परिस्थिती आलेली आहे. म्हणजे गेले त्यांचे बरेच कार्यक्रमाला कार्यकर्ते आहेत, तेच प्रवेश दाखवत आहेत. कारण यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते, जेव्हा यांनी शिंदेगट स्थापन केला तेव्हा यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते होते आणि तेच कार्यकर्ते तेच कार्यकर्ते करून प्रवेश दाखवत आहेत नुसते. ही परिस्थिती आज त्यांच्यावर आलेली आहे. आज भाजपवाल्यांवर सुद्धा दुर्दैवाची गोष्ट की त्यांच्यावर एवढ्या वर्षात आज केसरकरांच्या कार्यालयात जायची वेळ, बसायची पत्रकार परिषद घेऊन वेळ आली. म्हणजे आज काय त्यांच्या निवडणुकी आल्या असतील, नाही तर काही आलं असेल, पण आज त्यांना केसरकरांच्या कार्यालयात जाऊन बसण्याची वेळ आली आणि पत्रकार परिषद घेण्यासारखी आहे. ही जनतेमधली चर्चा आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने यांची झालेली परिस्थिती आज हे उमेदवार जाहीर करत नाही आहेत, परंतु उमेदवाराचं मताधिक्य किती मिळणार हे मात्र जाहीर करतायत आणि दर दिवसाला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की उद्या जाहीर होणार, उद्या जाहीर होणार, उद्या ह्यांचा उजाडतच नाही. मला वाटतं उद्या जर उजाडला नाही तर मला वाटतं विनायक राऊत साहेब बिनविरोध निवडून येतील. त्यामुळे यांच्यावर आज बऱ्याच अंशी यांनी विकास केलेला नाही. खरा तर हे विकास यांनी हे करू शकलेले नाहीत, हे नुसते भांडणं करत राहिलेत आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ह्यांचा पराजय हा निश्चित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
खरं तर 16 फेब्रुवारी यावेळी आम्ही धरणं आंदोलन केलेलं तालुका तालुक्यामध्ये आणि आम्ही आमचं निवेदन जे आमच्या ज्या मागण्या होत्या, ज्या मुख्य 3 मागण्या होत्या की काजूला प्रति किलो 200 रुपये हमीभाव, स्वामीनाथन आयोग लागू करा आणि 20% आयात कर हे करा म्हणून वाढवा म्हणून सांगितलेलं. तर हे आम्ही धरणे आंदोलनामध्ये आमचं निवेदन दिलेलं. त्यानंतर 10 मार्चला आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आणि रास्ता रोको आंदोलनच्या वेळेस आमच्या मागण्या त्याच होत्या. त्यानंतर आमची मंत्री महोदयांशी भेटीगाठी होत होत्या. ते ज्या दिवशी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं त्यावेळी श्री दीपक केसरकर यांनी आम्हाला 135 रुपये हमीभाव देऊ असं जाहीर केलं. त्यानंतर काही दिवसांनी आमचे जे 10 रुपये म्हणजे त्यांनी आम्हाला अनुदान देतो, प्रति किलो 10 रुपये अनुदान देणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं. तर तशाप्रमाणे आम्हाला त्याच्यावरती विविध प्रकारचं असं आम्हाला आश्वासन मिळत नव्हतं, म्हणून आम्ही वारंवार मंत्री महोदयांशी आम्ही भेट घेत होतो आणि त्याच्यातून आम्हाला काही निष्कर्ष मिळत नव्हता. आणि शेवटी चर्चा विनिमय त्याच्यावरती तोडगे असं करून करून आम्ही आजच्या मीटिंगमध्ये आज असं झालं की सध्या आम्हाला जो रेट दिलेला आहे त्याच्यावरती आम्ही फारशी एवढी काही खुश नाही आहोत, पण सध्या जवळजवळ शेतकऱ्यांनी हा 80% काजू बाजारात विकलेला आहे, 20% राहिलेला आहे, तर निदान त्याच्यामध्ये तरी त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा थोडासा, म्हणून हा आज आम्ही 130 रुपये जो रेट मिळणार आहे, 120 प्लस 10 रुपये, तो आम्ही सध्या तरी आम्ही त्याच्यावरती खुश आहोत. आणि त्याच्या पुढील मागण्या आम्ही साहेबांना सांगितलेल्या आहेत. आयात शुल्क आहे, त्याच्यानंतर वायनरी प्रोजेक्ट आहे, त्याच्यानंतर अनेक म्हणजे काजू रिलेटेड असे बरेच प्रश्न आम्ही सांगितलेले आहेत. ते जशी आचारसंहिता संपेल त्यानंतर पटकन ते इम्प्लिमेंटेशन केले जातील, त्याच्यावरती चर्चा केली जाईल.
20 जानेवारीपासून सिंधुदुर्ग शेतकरी आणि फळबागायतदार संघाने आणि इतर शेतकरी संघटनाने हा लढा चालू केला आणि आज 6-7 मीटिंग झाल्यानंतर दीपकभाईंनी इथे या ठिकाणी कारखानदारांना आणि आमच्या शेतकरी संघटनांना बोलून अति समाधानकारक यंदाच्या वर्षापुरती एक चांगला त्यांनी निर्णय घेतला की ज्या मार्केटमध्ये काजू खरेदी आहे ती 5 रुपयाने लोकल काजू आणि हायग्रेडची जी काजू जी मार्केटमध्ये 115ने काजू खरेदी होते ती 120ने काजू खरेदी होईल आणि गव्हर्नमेंटचे 10 रुपये मिळतील. म्हणजे अशा प्रकारे शेतकऱ्याला 130 रुपयेपर्यंत किलोप्रमाणे काजू मिळतील आणि आम्ही फक्त हे यंदाच्या वर्षापुरतं मान्य केलेलं आहे. आणि अनेक इतर मागण्या मान्य केल्यामुळे आमचं लक्ष तिकडे झालेलं आहे की गोवा गव्हर्नमेंटप्रमाणे गोवा गव्हर्नमेंट फक्त 2 टन म्हणजे 20 क्विंटल काजू घेणार आहे, परंतु इथे त्यांनी 2 टनचा निकष काढून टाकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पुढच्या अधिवेशनामध्ये 2 टन तर निकष काढून अनलिमिटेड काजू, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या जर 40-50 क्विंटल जर काजू होत असतील तर त्या प्रकारची काजू खरेदी गव्हर्नमेंटकडनं पुढच्या वर्षी होणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा गोष्ट की आयात शुल्क जे आहे ते 2.5% आले, ते आयात शुल्क किमान 18% याची मागणी करण्याचा त्यांचा एक त्यांनी जाहीर केलेलं आहे की गव्हर्नमेंटकडे, सेंट्रल गव्हर्नमेंटने आपण 18% आयात शुल्क काजूवर लावण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. वायनरीबद्दल आमचा एक विषय झाला की काजूला दर कमी असेल तर निदान गावागावात जसं वायनरी, जसं कोल्हापूरमध्ये, नाशिकमध्ये द्राक्षाची वायनरी होते, काही ठिकाणी जांभळाची वाईन होते, इथे पण आपल्या काही शेतकऱ्यांनी आंबा आणि फणसावरची वाईन केली, तशी आमच्या काजूवरची या ठिकाणी वाईन सुरू होऊन घराघरात किंवा गावागावात हा उद्योग सुरू व्हावा असा एक आम्ही या ठिकाणी त्यांच्यासमोर विषय मांडलेला आहे त्याच्यामध्ये. आणि अतिशय चांगल्या प्रकारे सामोपचाराने, म्हणजे आम्ही 135 हा दर लावून बसलो होतो, कारण शासनाकडून दीपक भाईंनी तो दर मंजूर केला होता, परंतु आता आम्ही 130वर थांबलो आहे. याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न, त्यांचे मुलांची ॲडमिशन, त्यांची इतर असणारी शेतीविषयक कामं किंवा घराचं काम ह्यासाठी त्यांना लागणारा पैसा, त्याच्यामुळे आणखी काजू ठेवल्या ते सुकून त्याचं वजन कमी होईल, त्याच्यापेक्षा 130 हा आम्हाला यंदा तरी समाधानकारक दर वाटतोय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या बाबतीत यंदाच्या वर्षी खुश आहोत. आमची मूळ मागणी अशी होती की स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आम्हाला 197 रुपये म्हणजे 200 रुपयाची आमची मागणी होती आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे त्यांनी देणं आवश्यक होतं आणि 200 रुपयाची आम्ही मागणी केल्यानंतर अनेक आंदोलनं झाल्यानंतर आज आम्ही सनदशीर मार्गाने गेलो, त्याच्यामध्ये मंत्र्यांना भेटलो, लोकप्रतिनिधींना भेटलो, निवेदनं दिली, धरणे आंदोलनं झाली, रस्ता रोको झालं, लोकप्रतिनिधींशी अनेक प्रकारच्या आमच्या मिटिंग झाल्या आणि आज त्याचं फलित म्हणजे त्या मागण्यांप्रमाणे आम्ही 135 म्हणजे शेतकऱ्यांचा जो खर्च आहे तो फक्त याच्यात खर्च सुटणार आहे, शेतकरी प्रॉफिटमध्ये नाही, परंतु आमची ही लढाई चालू राहणार आहे. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये किंवा हे सरकार बदलल्यानंतर आमच्या मागण्या मान्य होतील अशी आमची त्यांच्याकडनं एक अपेक्षा आहे.
झाली, ती चर्चा केली आहे.
ती चर्चा केली.
शेतकरी कारखानदार सगळी चर्चा झाली.
त्यांना माहिती आहे की कुठला कुठला माल 120ला खपतो हे शेतकऱ्यांना माहिती आहे आणि कारखानदारांना माहिती आहे. जो माल सध्या 115 रुपयाने विकला जातो मार्केटमध्ये तोच माल 120 रुपयाने, आणि जो 110ने खपला जातो तो कुठला माल आहे हा शेतकऱ्यांना माहिती आहे, तो 115.
नाही, यंदाच्या वर्षी पुरतं तोडगा आहे, यंदाच्या वर्षी सीझन संप झालाय.
वादावर यंदाच्या वर्षापुरता तोडगा आहे. आणि दुसरं आहे की शासनाकडून 10 रुपये मिळत असल्यामुळे हा मान्य केलेला आहे, परंतु पुढच्या वर्षी सरकारकडून मिनिमम भाव मिळत असल्यामुळे मार्केट वरचं राहील याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही केंद्र शासनाकडे मागणी करू की त्यांनी जो 2.5% काजूच्या इम्पोर्टची ड्युटी केलेली आहे ती पूर्ववत 18% करावी, ही आम्ही त्यांच्याकडे मागणी करू. ते आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही मागणी करू, आता आम्ही मागणी करणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गातून महायुतीचा खासदार विक्रमी मताधिक्याने लोकसभेत पाठवूया असं आवाहन भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी केलं आहे. तालुक्यातील महायुतीचा पहिला पंचायत समिती स्तरावरील कार्यकर्ता मेळावा बावळाड येथे संपन्न झाला. यावेळी भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गातून महायुतीचा खासदार विक्रमी मताधिक्याने लोकसभेत पाठवूया व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवून भारत देशाला महासत्ता बनवूया असं आवाहन त्यांनी केलं. बावळाड येथील महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब, तालुका प्रमुख बबन राणे, मंडळ अध्यक्ष रवी मडगावकर, विनायक दळवी, दया परब, ॲडव्होकेट विठ्ठल परब आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
विरोधकांच्या मागे केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा लावणं ही भाजपने आणलेली नवी संस्कृती आहे. अनुच्छेद 370 रद्द करणं, वस्तुसेवा कर, राम मंदिर उभारणी अशी चांगली कामे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहेत. पण त्यांच्यात आता एक प्रकारचा रुबाब आला आहे. त्यामुळे त्यांनी 400 पार नारा देण्याऐवजी संसद ताब्यात घ्यावी, पण मित्रपक्षांचाही मान राखावा असा उपरोधिक सल्ला शिवसेना शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी दिला आहे. पाहूयात. मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करणं हे एकट्या भाजपचं स्वप्न नाही, त्यात मित्रपक्षांचाही सहभाग आहे. शिवसेना शिंदे गटाची एक मतपेढी आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी खेड्यापाड्यापर्यंत ही संघटना बांधली आहे, त्यामुळे आमचा मान राखला गेला पाहिजे असं कीर्तिकर यांनी सुनावलं. पुत्र अमोल कीर्तिकर यांची ईडीमार्फत चौकशी सुरू असल्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली. कथित खिचडी घोटाळ्यात काही हाती लागणार नाही हे ईडीचे अधिकारी सुद्धा खासगीत कबूल करत आहेत. कोरोना काळात अनेक जम्बो उपचार केंद्र सुरू असताना वैद्यकीय साहित्य पुरवठा करावा लागला होता. त्यात रुग्णांसाठी खिचडी पुरवठ्याचाही समावेश होता. संजय माशेलकर यांनी या पुरवठा करण्यासाठी एक कंपनी स्थापन केली. या कंपनीसाठी पुरवठा करण्याचे काम अमोल कीर्तिकर यांनी केलं. त्यात नफा झाला, त्याचा मोबदला सर्वांना धनादेशाद्वारे देण्यात आला. त्यावरती प्राप्तिकरही भरण्यात आला. त्यात घोटाळा वगैरे काही नाही अशा शब्दात कीर्तिकर यांनी मुलाची बाजू मांडली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी शकील अब्दुल करीम सावंत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी ही माहिती दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
संसद ताब्यात घ्या, पण मित्रपक्षांचाही मान राखा, गजानन कीर्तिकर यांचा भाजपला टोला. केसरकरांकडून पर्यटन रोजगाराचे गोड गुलाबजाम, ठाकरे सैनिकांचा आरोप. आणि काजू दराचा फॉर्म्युला सक्सेस होणार का?
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.